नरसिंह सरस्वतींचा महिमा सर्वत्र पसरला होता. त्यांच्या दर्शनासाठी अनेक भाविक गाणगापुरास येतात. कुमशी हे गाव गाणगापुरापासून थोडं जवळच आहे. याच गावामध्ये त्रिविक्रम भारती त्याच नावाचा एक तपस्वी राहत होता. तो वेदाभ्यासक होता. त्रिविक्रम भारतींच्या मनामध्ये सदैव नरहरींचे रूप असायचे. ते दररोज देवपूजा व ध्यान साधना करीत असत. त्यांच्या देवपूजेचा नित्यक्रम कधीही चुकत नसे. नरहरींची पूजा अर्चा करण्यात त्रिविक्रम कायम मग्न असे. नरसिंह सरस्वतींचा महिमा त्रिविक्रम भारतीने ही ऐकला होता, परंतु त्रिविक्रम भारतींना ही सर्व फसवणूक वाटायची. नरसिंह सरस्वतीचे चमत्कार त्रिविक्रमांना माहिती होते. त्यांचा महिमा त्यांना पटत नव्हता. ते लोकांजवळ स्वामींबद्दल टीका करत असत. त्रिविक्रम भारतींच्या मनात आपल्याविषयी काय आहे ते स्वामींना अंतर्ज्ञानाने समजले होते. स्वामींना आपला महिमा त्रिविक्रमांना दाखवण्याची इच्छा झाली. स्वामींनी हा त्याचा विचार राजाला सांगितला. राजाला स्वामींनी कुमशीला जाणार असल्याचे सांगितले. स्वामींचा विचार राजाला सुद्धा पटला. त्यामुळे राजाने स्वामींना कुमशीला जाण्यासाठी पायदळ, घोडे, हत्ती या समवेत मिरवणुकीने थाटामाटात रवाना केले. त्रिविक्रम भारतीने रोजच्या सारखी पूजा केली. नंतर मानपूजनाचे तयारीला तो लागला. मग त्याचे मन एकाग्र होत नव्हते. आज असं वेगळं का होतंय हे त्याला कळत नव्हते. त्रिविक्रम भारतीने असे कदापिही वाटले नव्हते की स्वामी आपल्याला भेटायला कुमशीला येत आहेत. इतक्यात त्याला एक अपूर्ण सोहळा दिसला. नदीच्याच बाजूने स्वामींची मानसमूर्ती त्यांच्या सर्व भक्तांसह येत असल्याचे दिसले. हातात दंड घेऊन येणाऱ्या त्यांच्याबरोबरचे सर्वजण संन्याशासमान दिसत होते. हा सर्व प्रकार पाहून त्रिविक्रम भारती आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिले. स्वामींना पाहताच त्रिविक्रम भारतीने धावतच जाऊन रस्त्यावरच साष्टांग नमस्कार घातला. स्वामींना आदराने वंदन केले. स्वामींना त्रिविक्रम भारती म्हणाले, मी आजपर्यंत जो सेवाभाव दाखवला त्याचा मला फायदा झाला. स्वामी, आमच्यासारख्या ज्ञान नसणाऱ्यांचा उद्धार करण्यासाठी भूतलावर आपण अवतरले आहात. मला माझ्या अपराधाची क्षमा करा. लहान अज्ञानी समजून माझी चूक पोटात घाला. मला तुमच्या जवळ घ्या.
त्रिविक्रम भारतींच्या मनामध्ये स्वामींविषयी जी संशयाची भावना होती ती पूर्णपणे नष्ट झाली होती. त्रिविक्रम भारतीने स्वामींविषयी टीकेचे जे अपशब्द उच्चारले होते त्याचा त्याला पश्चाताप झाला. स्वामींची निष्ठा, स्वामींची लीला त्याला मनातून पटली. स्वामींची महानता त्याला समजली. नकळत त्याच्याकडून झालेल्या चुकीबद्दल त्याने स्वामींजवळ माफी मागितली. स्वामींना सुद्धा त्याच्यावर राग न धरता प्रसन्न होऊन त्याला त्याच्या ज्ञानाचा रस्ता दाखवून दिला. त्यानंतर ते गाणगापुरास परतले. गुरुचरित्रातल्या अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला कशा वाटतात तेही सांगा.